नमस्कार मंडळी, गाव ते शिव या कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. गाव ते शिव या कार्यक्रमाच्या पहिल्या भागात आपण जाणार आहोत वणी तालुक्यातील kayar जवळील एक नैसर्गिक ठिकाणी, ज्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल एक नैसर्गिक सौंदर्य. माझ्यासोबत आहे राहुल ठावरी. चला तर मग आजचा प्रवास चालू करू.
चंदनाचा सूड सोनियाची बेडी, सुख नेदी फोडी प्राणनाशी. तुका म्हणे नरकी घाली अभिमान, जरी होय ज्ञान गर्व ताठा.
हा आहे झरी जामणी घोणसा रोड आणि हा kayar मुकुटबन रोड. kayar हे गाव वणीपासून सतरा किलोमीटर अंतरावर आहे. विदर्भाची शान पांढरं सोनं, अन्न हे परब्रह्म असं म्हणून ज्या ठिकाणी जे भेटेल ते खावं लागेल, बरोबर. हे आहे kayar गाव. गाव फारसं मोठं नाही पण ठीकठाक आहे. इथून पांधन रस्ता आहे. पांधन रस्त्यातून डायरेक्ट हा पांधन रस्ता डायरेक्ट भुडकेश्वर देवस्थान इथे जातो. हे आहे ओम सीतारामचंद्र मंदिर. ह्या पुरातन पायऱ्या आणि वरील सौंदर्य पाहण्यासारखं आहे. या ठिकाणी आहे साईबाबा, तुकाराम महाराज आणि श्री रामचंद्रांचं मंदिर. हा इथला परिसर. या ठिकाणी अनेक वनस्पती, फुलझाडे आहेत. भुडकेश्वर मंदिराच्या बाजूलाच हे एक पुरातन घर आहे. कदाचित इथे कोणीतरी राहत असेल. सध्या हे घर ओसाड पडलेलं आहे. इथले दरवाजे, इथल्या भिंती ह्या मजबूत आहे. या ठिकाणी महाशिवरात्रीच्या दिवशी मोठी यात्रा भरते आणि भक्तांची गर्दी होते. हे आहे भुडकेश्वर येथील मुख्य मंदिर. या मंदिरामध्ये अनेक देवी देवतांची प्रतिमा आहे. जसं की महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी विठ्ठल रखमाई आहे, शिवलिंग आहे आणि येथे मोठा कुंड आहे. या ठिकाणी भाविक भक्त स्नान करतात आणि आनंद घेतात. असेच नैसर्गिक स्थळ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बघत रहा गाव ते शिव हा कार्यक्रम. भेटू या समोरच्या भागामध्ये.